नमस्कार फॅमिली, व्हेरी गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता मी चाललोय कामावर. आता जेवण वगैरे केलं मी, आता कामावर जायचंय. परू इकडे ये. इकडे ये. इकडे इकडे. अरे पडशील, अरे पडशील. चाल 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 ना. हा तू दे आता आवाज अनुडी. हा वा वा, जमलं गड्या. फलू हाय हाय इशू. अरे परावी करवाला. हा पिले. हा हा सबस्क्राईब करा म्हणा, लाईक करा, लाईक. हा
<laughs>
<laughs> फलू हाय हाय. पलू करते, पलू हाय. हा एकदा. अरे आवडलं कर भाऊ.
इकडे चाळणीच नाही आता वाळू चाळाला.
मग तर आम्ही कामावर गेलो होतो, पण तिथे आमचं काही आज कामावर जाऊन वापस आलो, कारण तिथे चाळणीच नव्हती वगैरे आणि दुसऱ्या कामावर हेच नव्हतं, लिंगच नव्हती आज लागेल बरोबर कामाची. त्याच्यामुळे आम्ही डबल चालले आलो वापस घरी. मग काही तिथे सागरदादाच्या घरी थांबलो काही, मग शेतात आलो, मी डायरेक्ट झोपून राहिलो. आत्ता उठलो मी आणि आता मी हातपाय वगैरे धुतले आणि आता मला मम्मीला मला चक्कीत जायचं आहे हरभऱ्याची आणि तुरीची डाळ भरडायला. तर आता आपण जाऊया पाच किंवा आत्ताच आम्ही डाळ भरडून आलो आणि येता वेळेस मी मित्राकडून कोण घेऊन घेतला, त्यानं लस्सी घेतली होती. तर म्हणलं मला तू घे काही, मग मी कोण घेतला त्याच्याकडून. आता मला जेवायला पण जायचं आहे बाहेर, जावळाचा कार्यक्रम आहे तिथं. तर मी आता कपडे वगैरे चेंज केले आणि आता चाललोय मी गावात, जेवायला पण जायचंय मला. गाडीत पेट्रोल पण टाकलं पण आता.
ओ मिस्त्री, आप पानी गिनी लाए, आप कैसे कैसे करो?
हाँ. पानी ना देखें, जगू देखे ना. छोकरा तुम्हारा लंब करून टाकू राहिले त्याला ते.
लंबा किसको लंबा कर डाला, मेरे को मत डालो.
नाही, अरे काय माणसं आहे तुम्ही. शेठ शिल्लक टाकू थोडीशी भाजी अन्न पडते त्याच्यात.
हाव. ओके बस.
इन्ना डबल.
गरजेचं ते. या पाय खावऱ्या.
तुषार मामा घ्या.
या पा गच चोरून घेतलं त्याने. या पाय हो.
दोन पोळ्या चुरलेल्या आहे.
तर आजचा दुसरा डे मित्रांनो. रात्री तुम्ही बघितलंच, काल रात्री मी जेवायला जायला होतो जावळाच्या ठिकाणी, जावळ तिथं रात्री यायला उशीर झाला, त्याच्यामुळे मी काही शूट केला नाही. नंतर रात्री आलो आणि डायरेक्ट झोपून राहिलो. आता सकाळी उठलो आणि आंघोळ पांघोळ केली आणि आत्ता जेवण वगैरे केलं ना. आता मला निघायचं आहे अंधारीला, अंधारीला चाललो मी. तिथं लग्न पण आहे ना, आईचं तब्येत पण खराब तिथं एका, तर आई संग बोलायला जायचं आहे. आणि उद्या पुन्हा मला संभाजीनगरला जायचं आहे. तर आता मी निघलोय आवरून वावरून आपल्या गाडीवर. आता पूर्तता करतोय मी अंधारीला. तर आता मी सारोळ्यामध्ये आलो मित्रांनो. इकडे बघू शकताय सारोळ्याचा डोंगर आहे, सारोळ्याचा डोंगर आहे.
तर आता पेट्रोल टाकून घ्या आपल्या गाडीत. तर आता मी आहे भराडीमध्ये मावशीच्या घरी. 12 वाजायचं येईल. इकडे भाऊन ते झोपेले सावड्या. 12 वाजायचं येईल, आता 3 2:45 वाजता आहे. तर मला निघायचं अंधारीला.
मला पाहू
घरी भाई आणि तेच आहे. बाय सावड्या, मी चाललो धीरजला भेटायला.
मला पाहू दे धीरज.
त्याच्यात नाही आहे धीरज.
मग
अरे त्याच्यात नाही आहे.
अरे कुठे भाऊ?
व्हिडिओ चालू आहे ते, व्हिडिओ चालू आहे.
हा
फोननी लावेल, फोननी लावेल.
हा
चालतो का तू? हा का मम्मीकडे चालतो?
हा हा.
मम्मीकडं,
आय
मम्मीकडे नाही. तर आता मी पूर्तता करतोय अंधारीला. इथून निघला आता. इकडं आपली गाडी लावेल आहे. गावड्या पण मग हे घर बाई ते निघले बाहेर. आता सावड्यान ते आली इकडे, आता गावड्याला चारा टाकायला. बाय सावड्या, बाय. बाय पिल्ल्या. तर आता अंधारीत आलोय मी भारतीताईच्या घरी. इकडे बघू शकता तुम्ही आपल्या गावड्या मस्त सावलीत बांधलेल्या आहे. या दोन्ही गावड्या, दोन्ही वासऱ्या दिल्या दोन्ही नबी क्यूट. ही काळ्या बांटीची, ही पुन्हा ही काळ्या वासरीची.
आय आय चालू कर.
इकडं देवडी.
आय बंद केली का? चालू कर ना.
नाही उरेल, कर पाण्यात.
इकडे
मोटरला बी काय झालं?
पिल्या. आता गावड्या.
मामा, ही गावडी मारते बरं.
हो, कोणाला?
मारते ती रे.
कोणाला मारते?
पप्पाला अंकल मारले.
पप्पाला बी? मला कोणी मारत?
मम्मीला बी धाव, मम्मीला होते ती. पप्पा बघते ना मग.
पप्पाला मारते काय? पप्पाला मारते?
मग पप्पा चराट.
मला कोणी मारत मग? मला कोणी मारत?
हा, आणि काय?
हे बाय बरं. हा.
मम्मी, मामा कसं काय मारते गावडी?
पाणी दाखवून चालू आहे, पाणी दाखवून मारते ना. हिला बी सोडत नाही तू.
तिला सोडते.
हा.
सोडते पण हौदातच पाणी कमी ना.
हा.
सोडते मग सोडून.
बेवडी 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 बेवडी.
डिग्गी बाळा डिग्गी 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 बाळा डिग्गी डिग्गी बाळा डिग्गी.
लग्नाला जाणे काय?
हा.
कोणाच्या? कोणाच लग्न आहे पण? हा, लग्न कोणाचं माहित नाही, तेवढे जाणे लग्नाला.
लगीन का? मम्मी, मामा वेगळे कसं काय दिसायले?
<laughs> बाबा चालल्या.
हाय फॅमिली, तुमचं स्वागत आहे आज आपल्या ब्लॉगमध्ये.
बारीक.
आज इकडे पर्सन मामा यायले.
हा.
<laughs> ते मला आता
आता कोणी बोलत.
आता पाहते. आता हे पर्सन मामा यायले इकडे. तिचे वास आहे, तिची गावड्या आहे, ही मम्मी आहे, ते बाबा आहे, ही मी आहे, हे पर्सन मामा आहे.
मस्त खात्या दोघे.
बाई का त्या एका टपल्यात. हाय फॅमिली, तुमचं स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये आज.
दाजी साहेब आलेले ट्रॅक्टर घेऊन.
हा, तिथे लांब आहे.
लाडक्या दाजी.
ए टकलू टकलू, पिल्ल्या, ए पिल्ल्या, ओ ओ ओ ओ ओ टकलू
ओ ओ आ <laughs> सरक ना हो तू, तू सरक ना वा. आ दिलुडी
ओ ओ आ आ ओ
अय दिलू, अय दिलू.
ओ ओ अमो ओ.
तर मित्रांनो, भारतीताईच्या घरून मी माझ्या बहिणीच्या मळ्यात गेलतो. तिथे चहा पाणी वगैरे केला. तिथून मग मी आलतो लग्नात. दाजी मागून आले दूध गीत टाकून.
भारती ताईला आणून सोडत आम्ही पहिले, मग नंतर पुन्हा दूध काढायला गेले, ते पुन्हा आले. आता आम्ही पहिले जेवण वगैरे करून घेतले, मग आता पुन्हा दर्शक डान्स पाहिला. मग आता मंडपात येऊन बसतोय लग्न लावण्यासाठी. बघू शकता मस्तपैकी डेकोरेशन करेल आहे, ओपन मंडप.
ताबडतोब ज्ञानेश्वर पाळके त्यांचं स्वागत करते. केशवराव पाटील तायडे, बाजार समिती अध्यक्ष यांचं स्वागत या ठिकाणी आहे, तरी कृपा करून त्यांनी इकडे येण्याची कृपा करावी. तसेच जयवंता भाऊ गोरे, माजी उपसरपंच.
तर आत्ताच आम्ही लग्न वगैरे लागून घरी आलोय. ती उडीन मी आलो एका गाडीवर आणि दाजीन ताईन धीरज एका गाडीवर. लग्न मस्त लागलं. लग्न जरा उशिरा म्हणजे आता 10:15 वाजले आम्हाला घरी आले तेव्हा, आता 10:15 वाजले. तर कसा वाटला मंडळी तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.